आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविकाच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मागील पस्तीस वर्षापासून पेन्शन योजना सुरू करण्यासाठी आंदोलन करत आहेत, परंतु अद्याप कारवाई झालेली नाही. तसेच सेविकांना अनेक कामे देण्यात आले आहेत. ही सर्व कामे क त्या करतात, त्यामुळे त्या शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा तसेच वेतन देण्यात यावे. शासन महागाई वाढीनुसार वारंवार शासकीय कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी रकमेत वाढ करते, परंतु सेविका आणि मदतनीसच्या ग्रॅज्युएटी रकमेत वाढ करत नाही. याबाबत विचार व्हावा. सेविका व अर्धवेळ कर्मचारी असून शासन पूर्णवेळ काम देत आहे, त्यामुळे शासनाने सेविकाचं पूर्व प्राथमिक शिक्षिका म्हणून घोषित करावे. शासन नवीन योजना लागू करते तेव्हा सेविकाचं काम व मोबदला दिला जातो, तरीही सेविका आणि मदतनीस या दोघींनाही विचार करून त्यांना आर्थिक लाभ वितरित करावा. कोरोना काळातील एकवीस हजार रुपयांचा प्रोत्साहन भत्ता लाभ तातडीने द्यावा, अशा मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हा परिषदचे करण्यात आलेल्या आंदोलनात ॲड नदीम पठाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यामध्ये संघटनेचे राज्य अध्यक्ष
सुजाता रणनवरे,
जिल्हा अध्यक्ष अर्चना हिरे, संघटक संदीप माने, विठ्ठल सुळे यांच्यासह शेकडो संख्येचे सेविका आणि मदतनीस सहभागी झाले होते.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.